आणि यानंतर आपण थेट जाऊयात, आमदार Nilesh Lanke सध्या बोलतात.
फायदा होईल म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आव्हान केलं.
अ, आता
परंतु भविष्यामध्ये काय Nilesh Lanke हे अ, राष्ट्रवादी जाणार आहात का Sharad पवारांच्या? असं काय ठरलंय का तुमचं?
हा, नाही, अजून काही ठरलेलं नाही. तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलं, राजकारण क्षणाला बदलत असतं, मिनिटाला बदलत असतं. राजकारणाचं लय म- पुढल्या गोष्टींची आता चर्चा करण्यात तथ्य नसतं, अर्थ नसतो. घडामोडी कशा बदलल्यात माहित नाही का? आता आपण तुम्ही सगळे साक्षीदार आहेत त्या गोष्टीचे. मा- माझ्यापेक्षा तुम्ही अनुभवी माणसं आहेत. राजकारण अं, माहित नसतं आता काय होणार आहे. थोड्या वेळाने वेगळं चित्र दिसत असतं मीडिया समोर.
पण तुम्ही लोकसभा निवडणूक लढवणार आहात का यावर्षी?
राजकारण नाही, लोकसभा निवडणूक लढवण्याबाबत मी सुद्धा अ, लोकसभा निवडणुकीच्या अ, त्या म, लोकसभा मतदारसंघामध्ये संपर्क वाढवलेला आहे आणि माझ्या सहकारी मित्रांची सुद्धा इच्छा आहे, पण अजून त्या पद्धतीने मी काही निर्णय घेतलेला नाही कुठला.
अ, पण तुम्ही मागच्या दीड वर्षापासून लोकसभेच्या याच्यासाठी तयारी करताय, त्यातच अमोल कोल्हे यांचं नाटक आपण हे केलं. आपण एक प्रतिस्पर्धी उमेदवार म्हणून सुद्धा भाजपच्या याच्यात सगळी चर्चा आहे. तुम्ही काल अ, अजितदादांच्या मिटिंगला सुद्धा उपस्थित नव्हता. या सगळ्या याच्यावर काय नेमका अर्थ काढायचा आणि कशा स्वरूपाचा अ, हे असणार आहे?
नाही, मला मी एक असा कार्यकर्ता आहे तर मला एक अ, लोकसंपर्क वाढवण्याचा मला छंद आहे आणि मित्रपरिवार जपण्याचा छंद आहे आणि अ, त्या निमित्ताने अ, माझ्या जिल्ह्यात बऱ्याच कार्यक्रमाला यायला त्याला भेट होत असते. आणि याचा अर्थ असा काही होऊ शकत नाही ना का मला निवडणूक लढवायची. मी आता काही अ, जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा काही कार्यक्रमाला जात असतो, याचा अर्थ मला काय तिकडे निवडणूक लढवायची का? तो एक अ, म, माझ्या एक अ, छंद असतो माणसं जपण्याचा.
मग निवडणूक लढवणार ह्या चर्चेला तुम्ही पूर्ण विराम देताय का?
काय असतं, अ, तुम्हाला मी मगाशी पण सांगितलं, आता पण सांगतो, राजकारण कधी कुठल्या वळणावर जाईल सांगता येत नसतं. राजकारण कधी कुठलं टर्न करेल सांगता येत नसतं. त्यामुळं राजकारणावर काही गोष्टी घडण्याच्या आधी बोलणं पण अ, योग्य नाही वाटत मला. अजून ते लय पुलाखालून पाणी जायचे.
महायुतीमध्ये ही जागा आता भाजपच्या याला अ, आहे सध्या तरी. तुम्ही मागणी करताय का दादाकडे की ही आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे घ्यायला पाहिजे?
अ, महायुती जागा वाटप हा अ, वरिष्ठ स्तरावरला विषय आहे. मी अ, पक्षातला एक शेवटचा घटक म्हणून काम करतो. त्यामुळे शेवटच्या घटकाने इतक्या अ, उच्चस्तरीय अ, म- विषयावर चर्चा न केलेली बरी.
कारण ही नगर नगर दक्षिणची जागा जी आहे तर ती शरद पवारांकडे आहे.
आपण नेहमी म्हणता.
अजित पवारांनी त्यावर दावा केलेला नाही, म्हणून जास्त या चर्चेला हे मिळत आहे की तुम्ही देखील लोकसभा निवडणूक लढवणार.
आणि ते प्रत्येकाला अंदाज वर्तवला जातो.
आपण नेहमी म्हणता वरिष्ठ निर्णय घेते, तुम्ही मान्य केले.
तर अजून कोणताही निर्णय ठाम झालेला नाही. राजकारण हे खूप अनप्रेडिक्टेबल आहे, उद्या काय होईल सांगता येत नाही, त्यामुळे आपण कोणत्याही निर्णयापर्यंत पोहोचलो नसल्याचं Nilesh Lanke यांनी सांगितलंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.